लोकमान्य बाळ गंगाधर टिळकांनी अठराशे चौऱ्याण्णव साली सार्वजनिक गणेशोत्सव व शिवजयंती उत्सवास सुरुवात केली होती. यामागे कारण असे होते की आपला भारत देश पारतंत्र्यात होता. जवळपास शेकडो वर्ष ब्रिटिशांची जुलमी राजवट आपल्या देशावर लागू होती. या ब्रिटिशांच्या जुलमी राजवटीच्या विरोधामध्ये लोकमान्य बाळ गंगाधर टिळकांनी बंड पुकारले होते. अशावेळी सर्व लोक एकत्रित यावेत, त्यांना एकत्रितरित्या आपले विचार विनिमय करता यावा, या पार्श्वभूमीवर लोकमान्य टिळकांनी गणेशोत्सव आणि शिवजयंती हे दोन मोठे उत्सव सुरू केले होते व त्यामुळे अनेक लोक एकत्रित येऊ लागले. त्यांच्यामध्ये देशाच्या स्वातंत्र्यासाठी जनजागृती व्हावी हा एकमेव उद्देश होता. यानंतर पुण्यातील सर्वप्रथम कसबा गणपती बसविण्यात आला. या गणपतीला आज बरोबर एकशे एकतीस वर्ष पूर्ण होत आहेत. या खालोखाल मुंबई येथील गिरगावचा केशवजी नाईक चाळ मंडळाचा गणपती आहे की ज्याला एकशे पंचवीस वर्ष पूर्ण होत आहेत आणि हाच मान पश्चिम महाराष्ट्रातील व सातारा जिल्ह्यातील फलटण संस्थान काळात श्रीराम मंदिर येथील नाईक निंबाळकर देवस्थान ट्रस्टचा गणपती व शुक्रवार पेठ येथील श्रीमंत रामेश्वर महागणपती बसविण्यात आला. यावर्षी शुक्रवार पेठ तालीम मंडळाने नुकतेच आपले एकशे पंचवीस वर्ष पूर्ण केले असल्यामुळे शुक्रवार पेठ तालीम गणेशोत्सव मंडळाचा श्रीमंत रामेश्वर महागणपती यंदाच्या वर्षी शतकोत्तर रौप्य महोत्सवी वर्ष पूर्ण करीत आहेत. शुक्रवार पेठ तालीम गणेशोत्सव मंडळाचा थोडा इतिहास जाणून घेण्याचा प्रयत्न केला तर येथील जुनी जाणती ज्येष्ठ मंडळी सांगतात की या मंडळाला जवळपास एकशे पंचवीस वर्ष होऊन गेली आहेत. याबाबत मंडळाचे एका ज्येष्ठ कार्यकर्त्यांनी सांगितलेली हकीकत अशी आहे की कैलासवासी सदाशिव कांबळे जिणगर हे मूर्तिकार म्हणून या भागामध्ये ओळखले जात होते. त्यांच्या लग्नाला बरेच दिवस होऊन गेले तरी त्यांना मूलबाळ होत नव्हतं. त्यामुळे ते शुक्रवार पेठ तालीम गणेशोत्सव मंडळाच्या गणपतीला नवस बोलले की मला मूलबाळ होऊ दे, पुढील वर्षापासून या मंडळाला गणेशाची मूर्ती देईन आणि त्यांना पुढील वर्षी मूल झाले. तेव्हापासून त्यांनीही श्रीमंत रामेश्वर महागणपतीची मूर्ती द्यावयास सुरुवात केली. त्यानंतर श्रीमंत रामेश्वर महागणपती हा नवसाला पावणारा गणपती म्हणून फलटण शहरामध्ये आणि आसपासच्या परिसरामध्ये ओळखला जाऊ लागला. तेव्हापासून शुक्रवार पेठ तालीम गणेशोत्सव मंडळाला श्रीमंत रामेश्वर महागणपतीची मूर्ती ही कांबळे जिणगर या कुटुंबियांच्या वतीने दिली जात आहे. ती प्रथा अद्यापपर्यंत जिणगर कुटुंबियांनी आज अखेर चालू ठेवली आहे. यानंतरही शुक्रवार पेठ तालीम गणेशोत्सव मंडळाचा श्रीमंत महागणपती हा शहरातील आणि तालुक्यातील अनेक लोकांच्या नवसाला पावलाय. त्यामुळे दरवर्षी या ठिकाणी आपला नवस फेडण्यासाठी शेकडो भाविक येत असतात. श्रीमंत रामेश्वर महागणपतीला आज अखेर अनेक सोन्या चांदीचे दागिने भाविक भक्तांनी दान केले आहेत. श्रीमंत रामेश्वर महागणपतीची मूर्ती दान करण्यात आलेल्या सोन्या चांदीच्या दागिन्यांनी सजवलेली आहे. ज्या ठिकाणी गणेशाच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना केली जात होती त्याच ठिकाणी गेल्या पंधरा वीस वर्षांपूर्वी शुक्रवार पेठ तालीम गणेशोत्सव मंडळाच्या अनेक कार्यकर्त्यांच्या अथक प्रयत्नातून एक सुंदर श्रीमंत रामेश्वर महागणपतीचे मंदिर उभारण्यात आले.
तेव्हापासून श्रीमंत रामेश्वर महागणपतीच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना दरवर्षी याच मंदिरामध्ये केली जाते. शुक्रवार पेठ तालीम गणेशोत्सव मंडळ म्हटलं की सर्व धर्म समभावाचा प्रतीक असून या पेठेमध्ये हिंदू मुस्लिम समाज एकत्र आणि गुण्या गोविंदाने मैत्रीपूर्ण वातावरणात राहत असताना दिसत आहे. त्यामुळे या पेठेतील युवकांचा एक आगळा वेगळा दबदबा निर्माण झाला असून शहरामध्ये या पेठेच्या अंतर्गत फलटण शहरातील खूप मोठा भाग व्यापलेला जात असून सर्वात मोठी पेठ म्हणून शुक्रवार पेठ तालीम गणेशोत्सव मंडळाची ओळख आहे. शुक्रवार पेठेतील अनेक तरुण व ज्येष्ठ मंडळींनी राजकारणामध्ये आणि समाजकारणामध्ये आपल्या कार्यकर्तृत्वाने आगळी वेगळी छाप पडलेली दिसून येते. या पेठेतील अनेक कार्यकर्त्यांनी फलटण नगरपालिकेच्या कार्यक्षेत्रात नगरसेवक, उपनगराध्यक्ष आणि नगराध्यक्ष या पदांपर्यंत मजल मारलेली दिसून येते. त्यामुळे या पेठेला राजकीय, सांस्कृतिक आणि सर्वच दृष्टीने तालुक्यामध्ये एक महत्त्वाचे आगळे वेगळे स्थान प्राप्त झाले आहे. यावर्षी शुक्रवार पेठ तालीम गणेशोत्सव मंडळाला एकशे पंचवीस वर्ष पूर्ण होत आहेत. या निमित्ताने यंदाच्या वर्षी मंडळाने आदियोगी हा देखाव्याचा भव्य सेट उभा केला असून हा देखावा अकरा दिवस गणेश भक्तांसाठी खुला असणार आहे. तरी फलटण तालुक्यातील तसेच सातारा जिल्ह्यातील सर्व गणेश भक्तांना या देखावा पाहण्याचा आनंद घ्यावा व यावर्षी बाप्पांचे विशेष आदियोगी रूपातील दर्शन घेण्यास विसरू नये असे आवाहनही मंडळाचे अध्यक्ष व त्यांचे सर्व सहकारी करीत असताना दिसत आहेत. त्यामुळे शुक्रवार पेठ तालीम गणेशोत्सव मंडळाने उभा केलेला देखावा पाहण्यासाठी शहरातून व तालुक्यातील नागरिकांची व महिला भगिनींची मोठ्या प्रमाणावर गर्दी दिसून येत आहे. त्याचबरोबर गणपतीची मिरवणूक तसेच आकर्षक देखावे आणि सजावट पाहण्यासाठी फलटण तालुक्यातून हजारो भाविक भक्त येतात. ही या मंडळाचे वैशिष्ट्य आहे.
आमच्या नवीन नवीन बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या ASTHA TIMES news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.